शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त रौप्य महोत्सवी स्वर्गीय नितीन लहाने चषक क्रिकेट स्पर्धेचे सेलू शहरात मोठ्या थाटात उद्घाटन संपन्न. नितीन व्यायामशाळा कला क्रीडा आणि सांस्कृतिक युवक मंडळाच्या वतीने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त राज्यस्तरीय निमंत्रितांच्या स्वर्गीय नितीन लहाने स्मृती चषक लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन आज बुधवार पंधरा जानेवारी रोजी मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी उद्घाटक म्हणून परभणीचे अपर पोलीस अधीक्षक यशवंत काडे, अध्यक्षस्थानी माजी आमदार हरिभाऊ काका लहाने, परभणी क्रिकेट असोसिएशनचे सहसचिव संतोष बोबडे, डॉक्टर संजय रोडगे, मिलिंद सावंत, सेलू पोलीस निरीक्षक दीपक बोसे, दत्तराव कदम, जयप्रकाश बिहानी, कपिल फुलारी, पवन आडळकर, संदीप लहाने, बाबा काटकर, अविनाश शेरे, पांडुरंग कावडे, हनुमान कदमसह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. या क्रिकेट स्पर्धा पंधरा ते तेवीस जानेवारी या कालावधीत सेलू शहरातील नूतन महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर संपन्न होत असून या राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेत मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, कोल्हापूर, जालना, मालेगाव, बीड, परभणी, लातूर, नांदेड, यवतमाळ, नागपूर आदी महानगरातील नामवंत सोळा क्रिकेट संघांना निमंत्रित करण्यात आले आहे.
तेवढी क्रिकेट आहे, त्यावेळेस तिथे भेट करू.
आपल्या सर्वांना माहिती आहे की दरवर्षी होणारी ही नितीन चषक टुर्नामेंट आज पंचवीस या वर्षामध्ये पदार्पण करीत आहे.
दुसरी तयारी चिखलराव उत्तर करण्याच्या तयारी सर्व नितीन क्रीडा मंडळाच्या
मनापासून आनंद होत आहे. फक्त खंत एवढी वाटते की आम्हाला एक मोठे खेळाडू या ठिकाणी पाहिजे होते, पण मोठा खेळाडू या ठिकाणी उपलब्ध झाला नाही.
ऑनलाईन खूप खूप धन्यवाद.
उद्यापासून आमचे जे राजकीय मित्रमंडळी आहे ते उद्यापासून या स्पर्धेला भेट देणार आहे.
आणि आमच्याही सर्व खेळाडूंना सोबत विजयी सर्व संघ ज्या त्यांनाही खूप खूप शुभेच्छा.
त्यामध्ये प्रामुख्यानं अतुल सावे, आमचे संजय Shirsat आहेत, गिरीश महाजन जे आहेत, आमच्या लाडक्या मेघना दिदी जर या ठिकाणी उपस्थित दररोज त्या ठिकाणी त्यांनी द्यायचं आपल्याला कबूल केलेलं आहे.
Thank you sir, all the best.
म्हणून ह्या पंचवीस वर्षामध्ये खूप पारितोषिक असतो, उत्कृष्ट खेळाडू असतो, उत्कृष्ट बॉलर असतो, मॅन ऑफ the series असते, मॅन ऑफ the match असतो. पण यावर्षी आम्ही विशेष करून जनतेसाठी सुद्धा आम्ही एक बक्षीस ठेवलेलं आहे, ती म्हणजे एक सायकल, जवळपास दहा हजार रुपयापर्यंतची एक सायकल रोज प्रेक्षकांना आम्ही देणार आहोत. एखादा एक प्रश्न विचारून त्यामध्ये लकी ड्रॉसारखी पद्धत ठेवून एक ड्रॉ आम्ही काढणार आहोत आणि रोज त्यांना एक सायकल देणार आहोत. प्रेक्षकांचाही सुद्धा भरपूर अशी मेजवानी आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे. पंचवीस वर्ष असल्यामुळं आनंद होणारच आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही, कारण कुठेही गालबोट न लागता ही स्पर्धा आम्ही दरवर्षी भरवतो. कुठेही गालबोट लागत नाही. प्रेक्षक आपण रोजचा आनंद घेतात. माझ्यावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते आहेत, असंख्य मंडळी आहेत, ती कुठल्याही पक्षाची किंवा जाती धर्माची नसून माझ्यावर प्रेम करणारी मंडळी मला या ठिकाणी सहकार्य करत असतात आणि त्या सहकार्यामुळे मी या पंचवीस वर्षापर्यंत पोहोचू शकलो.